सटाणा येथील किलबिल इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे शाळेचे चेअरमन धनंजय शुक्ला, मुख्याध्यापिका संगीता शुक्ला यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळेची माजी विद्यार्थिनी निधी पारख या होत्या. यावेळी विद्यार्थी, पालक व शाळेचे सर्व कर्मचारी व संस्थेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून करण्यात आली. गणरायाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शाळेतील सर्व बाल कलाकारांनी उत्साहात आपले कलागुण पालकांसमोर सादर केले व उत्तम प्रतिसाद दिलाय. कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत पालकांनी व विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता शुक्ला यांनी शाळेत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. तसेच शाळेचे विद्यार्थी या विविध भागात आपले शाळेचे नाव मोठे करत असल्याचा आनंद असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच शाळेतर्फे जे विद्यार्थी चांगले यश संपादन करतात त्यांना शाळेतर्फे वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुण्यांचा मान दिला जातो, असे त्यांनी सांगितले. निधी पारख या फिजिओथेरपीमध्ये आपलं करिअर करत आहेत. सध्या त्या मास्टर फिजिओथेरपी करत आहेत. याबद्दल त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या सैफी मॅम यांनी केले. कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, बस चालक, मदतनीस, विद्यार्थी, पालक, पालक माता उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल पाटील.
असं कसा बाई मला तुझा रंग लागला, छंद लागला, तुझा छंद लागला, रंग लागला, तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला.
गालावर खळी, डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची. कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची. जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तू घे, तुझा रंग मला
दोन नंबर घे रे एकदम. आता हे दोन नंबर.
गालावर खळी, डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची. कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची. जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तू घे, तुझा रंग मला दे.